राजकीय पक्ष कोणत्याही जाती समूहाच्या विरोधात थेट भूमिका घेण्याचे टाळतो, प्रत्येक समाज घटकाला सोबत घेऊन चालतो. sharad pawar गटाने मात्र आता ठरवलंय की राज्यातील पुढील निवडणुका या ब्राह्मण द्वेषावरच लढवायच्या आणि या माध्यमातून मराठा मतं एकत्रित करायची. त्यामुळं आमदार rohit pawar यांनी ब्राह्मणांना 3 मिनिटात संपवून टाकू म्हणणाऱ्या योगेश सावंत याला पाठिंबा दिलाय. काही दिवसांपासून एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. त्यामध्ये योगेश सावंत नावाचा एक इसम मांडीवर थाप मारून म्हणतोय की फडणवीस तू कितीही RSSचा असला तरी त्याने येथे घाणेरडी शिवी दिली आहे. पुढे तो म्हणतोय की देवेंद्र फडणवीस सारखे महाराष्ट्रातील सगळे ब्राह्मण आम्ही 3 मिनिटात संपवून टाकू, आमच्यावर काय गुन्हे नोंदवायचे आहे ते नोंदवा. हा मराठ्यांचा महाराष्ट्र आहे आणि मराठेच इथे राज्य करणार. यावर प्रतिक्रिया देताना भाजप नेते राम कदम यांनी विधानसभेत आक्रमक भूमिका घेतली आहे. ते म्हणाले आहेत की पोलीस स्टेशनमधून माहिती घेतली असता योगेश सावंत या व्यक्तीचे सगळे संबंध हे बारामतीशी आहेत. बारामती येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षकाला sharad pawar गटाचे आमदार rohit pawar फोन करतो आणि सांगतो सोडून द्या. काय संबंध आहे रोहित पवारांचा त्यांच्याशी? काय संबंध आहे? मराठ्यांच्या आडून मराठ्यांना बदनाम करण्याचे षडयंत्र rohit pawar आणि त्यांचे बगलबच्चे करत असतील तर ते आम्हाला बदनाम करतायत. संपूर्ण महाराष्ट्रात योगेश सावंतच्या क्लिपमुळं संतापाची भावना निर्माण झाली होती. मात्र तरीही rohit pawar यांनी त्याची पाठराखण केली आहे. पोलिसांनी योगेश सावंतला पकडलं, त्याचा जबाब नोंदवला, एक दिवस पोलीस ठाण्यात ठेवलं, आज त्याला कोर्टात घेऊन चाललेत. मी स्वतः त्याला भेटण्यासाठी चाललोय. उगाच भाजपनं नाटकं करू नये. तो कार्यकर्ता आहे, त्यानं काय चूक केली? एका यूट्यूब चॅनलने सामाजिक कार्यकर्त्यांची मुलाखत घेतली, ती त्यानं त्याच्या सोशल मीडियावर टाकली. आता तुम्ही त्या यूट्यूब चॅनलवर कारवाई करत नाही, ज्याने मुलाखत घेतली त्याच्यावर कारवाई करत नाही, मात्र या सामान्य कार्यकर्त्यावर तुम्ही कारवाई करता, असा आरोप rohit pawar यांनी केला आहे. मुळात ब्राह्मण समाजाबाबत असं बोलणाऱ्याची पाठराखण rohit pawar करत आहेत. यामागे राज्यात जातीय ध्रुवीकरण करून राजकीय फायदा उपटायचा sharad pawar गटाचा डाव आहे. त्याची स्क्रिप्ट महाराष्ट्रात गेल्या अनेक दिवसांपासून लिहिली जाते. मनोज जरांगे यांनीही मराठा आंदोलनाच्या निमित्तानं अचानक यू टर्न घेऊन देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करायला सुरुवात केली. फडणवीस हे मराठी द्वेष्टे आहेत असा आरोप केला. sharad pawar गटाकडे मतांचा आधार राहिला नाही, त्यामुळं मराठा वोट बँक आपल्याकडे खेचायचा प्रयत्न त्यांचा सध्या सुरू आहे. त्यामुळेच थेट ब्राह्मण समाजाला टार्गेट करणाऱ्यांना पाठिंबा देण्यास पवारांनी सुरुवात केली आहे, असा आरोप आता होऊ लागलाय.